News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग. बिबट्याची भयंकर दहशत, संरक्षणासाठी ग्रामस्थ घालत आहे गळ्यात टोकदार खिळ्यांचा पट्टा. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. पुण्यातील जुन्नर, आंबेगाव, शिरूर, खेड या भागात बिबट्याची प्रचंड दहशत निर्माण झाली आहे. सध्या शेतीच्या कामाला वेग आला असल्याने नागरिक बिबट्याच्या दहशतीखाली जगत आहे. अशातच संरक्षणासाठी नागरिकांवर गळ्यात टोकदार खिळ्यांचा पट्टा घालण्याची वेळ आली आहे. शिरूर तालुक्याच्या पिंपरखेड भागातील ग्रामस्थांनी ही शक्कल लढवली आहे. येथे रोहन बॉम्बे या मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. विशेष म्हणजे 20 दिवसात 3 जणांचा मृत्यू झाला. त्यानंतर ग्रामस्थांनी आक्रमक होऊन रास्ता रोको आंदोलन केले. अखेर वन विभागाने त्या बिबट्याला ठार केले. मात्र तरीही भीती कायम असल्याने नागरिक टोकदार खिळे असलेला पट्टा गळ्यात घालत आहेत. वन विभाग ग्रामस्थांना संरक्षण देण्यात अपयशी ठरतोय, त्यामुळे आम्ही टोकदार खिळ्यांचे पट्टे परिधान करत आहोत, असे येथील नागरिकांनी माहिती देताना सांगितले. बिबट्याबरोबर कुत्र्याचा संघर्ष सुरू होता. त्यावेळी कुत्र्याच्या गळ्यात पट्टा होता. एक तास संघर्ष सुरू होता, त्यामुळे कुत्रा वाचणार नाही असे वाटत होते, पण तो बचावला. त्यावरून ही संकल्पना पुढे आणली, असे सुनीता संतोष ढोमे ग्रामस्थ यांनी सांगितले.